समोरून येणाऱ्या आव्हानांवर जीवाची बाजी लावून विजय मिळवणारे अनेक माउंटेनियर आपण बघितले असतील, पण असंच आव्हान पेलत त्यावर विजय मिळवला होता तो भारताच्या पहिल्या महिला माउंटेनियर bachendri pal यांनी. तब्बल 40 वर्षांपूर्वी bachendri pal यांनी 23 मे रोजी माउंट एव्हरेस्टवर आपलं पाऊल ठेवलं. त्या माउंट एव्हरेस्टवर पाऊल ठेवणाऱ्या जगातील पाचव्या आणि भारतातील पहिल्या महिला आहेत. आजची तिची गोष्ट म्हणून जाणून घेऊयात bachendri pal विषयी काही खास गोष्टी. सर्वत्र पांढरा शुभ्र बर्फ, सोसाट्याचा वारा, कमी प्रमाणात असलेला ऑक्सिजन आणि हिमस्खलनाची टांगती तलवार अशा अत्यंत बिकटच्या हवामानात माउंट एव्हरेस्टवर पाय ठेवणारी पहिली भारतीय महिला म्हणजेच bachendri pal. यांच्यासाठी 23 मे 1984 हा दिवस खूपच महत्त्वाचा होता. पृथ्वीवरील सर्वात उंच शिखर म्हणजेच माउंट एव्हरेस्ट त्यांनी या दिवशी सर केलं. समुद्र सपाटीपासून जवळपास 8848 फूट उंचीवर असलेलं हे शिखर सर करण्यासाठी जगभरातील अनेक गिर्यारोहकांनी प्राणाची बाजी लावली. पण या महिलेने ते जिद्दीने शिखर सर करत महिलांसाठी या क्षेत्रात मार्ग मोकळा करून दिला. bachendri यांचा जन्म 24 मे 1954 मध्ये उत्तराखंड येथील गढवाल भागातील नाकुरी या छोट्याशा गावात झाला. त्यांचे वडील हे शेतकरी. बीएडचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर शिक्षिका म्हणून bachendri pal काम करत होत्या. पण जन्मच उत्तराखंडच्या पर्वतरांगात झाल्याने bachendri यांना लहानपणापासूनच पर्वत शिखरांचा ओढा असायचा. त्यामुळेच त्यांनी पुढे जाऊन गिर्यारोहण होण्याचा अत्यंत धाडसी निर्णय घेतला. पण bachendri pal यांची सुरुवात तरी कशी झाली पाहूयात. 1984 मध्ये एव्हरेस्टवर जाण्यासाठी एक मोहीम पथक नेमण्यात आलं होतं. या गटाचं नाव होतं 84. या गटात 11 पुरुष आणि 5 महिला होत्या. यात bachendri pal यांचा देखील समावेश होता. अनेक अडथळे पार करत bachendri यांनी अशक्य वाटणारं हे पर्वत शिखर सहजतेने पार करत महिला गिर्यारोहकांसमोर एक आदर्श निर्माण केलाय. यासह एव्हरेस्टवर यशस्वीपणे चढाई केल्यानंतर त्यांनी गिर्यारोहणात महत्त्वपूर्ण योगदान सुद्धा दिलंय. त्या नॅशनल ॲडव्हेंचर फाउंडेशनमध्ये एक प्रशिक्षक बनल्या आहेत, जिथे गिर्यारोहकांना त्या मार्गदर्शन आणि प्रशिक्षण देतात. त्यांच्या अभूतपूर्व कार्यासाठी bachendri pal यांना आतापर्यंत पद्मश्री, पद्मभूषण आणि अर्जुन पुरस्कारासह अनेक मानाचे पुरस्कार देण्यात आले.